हाय हॅलो नमस्ते, Swati Sandbhor या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर थंबनेल पाहिलाच असेल तुम्ही, तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे पहा मी सहा कांदे घेतलेले आहेत. साल काढून कांदा आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे. काळ्या बुरशीचे कांदे असतात त्यामुळे कांदा धुवून घेतला की जास्त डोळ्याला सुद्धा कडू येत नाही कांदा चिरताना. तर पहा कांदा मी मधोमध कट करून घेतलेला आहे. त्यानंतर उभा उभा पातळ स्लाइसमध्ये आपल्याला कांदा कट करून घ्यायचा आहे. तर इथे पाहू शकता छान अगदी पातळ स्लाइसने कांदा कट करून घ्यायचा आहे. तुम्हाला जर सुरीने नाहीच जमलं तर आपले बटाट्याचे चिप्स असते त्यांनीसुद्धा तुम्ही कांदा असा पातळ पातळ स्लाइस करू शकता. तर इथे मी तुम्हाला अर्धा कांदा कट करून दाखवते. तर पाहू शकता किती छान मी अगदी पातळ हा कांदा कट करून घेतलेला आहे. तर अशाच पद्धतीने इथे मी सगळे कांदे कट करून घेणार आहे. तर इथे पाहू शकता आपला सगळा कांदा छान अगदी पातळ स्लाइसमध्ये कट झालेला आहे. तर थोड्याशा हाताने आपला हा कांदा सुट्टा करून घ्यायचा आहे. तर इथे पाहू शकता छान अगदी मी कांदा हा मोकळा करून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला त्यामध्ये दोन चमचा धना पावडर घालायची आहे. धना पावडर घातल्यानंतर त्यामध्ये आपल्याला तीन ते चार मिरच्या बारीक कट करून घालायच्या आहेत. या कमी तिखटाच्या मिरच्या आहेत त्यामुळे इथे मी चार मिरच्या वापरलेल्या आहेत. मिरची तुम्ही कमी जास्त करू शकता. मिरच्या घातल्या की त्यानंतर आपल्याला एक चमचा भरून ओवा घ्यायचा आहे आणि थोडासा हातावर आपल्याला क्रश करून कांद्यावरती घालायचा आहे. त्यानंतर पाहू शकता इथे मी धने भाजलेले आहे आणि असे दरदरीत कुटून घेतलेले आहे. तर अर्धे अर्धे धने हे झालेले आहेत, तर आपल्याला धने घालायचे आहेत. त्यानंतर भरपूर आपल्याला आवडेल तेवढी कोथिंबीर घालायची यामध्ये. तर इथे पाहू शकता मी भरपूर अशी कोथिंबीर घातलेली आहे. त्यानंतर आपल्याला अर्धा चमचा सोडा घालायचा. इथे पाहू शकता तुम्ही चमचा छोटा आहे तर आपल्याला अर्धा चमचा सोडा घालायचा आहे. सोडा घातला की त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि हाताने आपल्याला अगदी व्यवस्थित हे चोळून घ्यायचं आहे. तुम्ही व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे आणि तुमच्या लक्षात सुद्धा आला असेल पण नक्की आपण काय करणार आहोत. पण मी तुम्हाला सांगते करण्याची पद्धत ही प्रत्येकाची वेगळी असते, त्यामुळे अगदी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर इथे पाहू शकता मी कांदा अगदी व्यवस्थित चोळून घेतलेला आहे हाताने. त्यानंतर आपल्याला लागल तसं पीठ घालायचं आणि एकदम कांद्याला असं चोळून चोळून घ्यायचं आहे. तोपर्यंत तुम्ही माझा व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे आणि अजूनसुद्धा माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्यासाठी एक सबस्क्राईब नक्कीच करा. तर पहा इथं आपल्याला लागल तेवढं पीठ घालायचं आहे. तुम्ही जर कांदा कमी जास्त घेतला तर पीठ थोडंफार कमी जास्त लागू शकतं. मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे की मला किती पीठ लागलेलं आहे, पण यामध्ये आपल्याला एकही थेंब पाण्याचा वापरायचा नाही आहे, त्यामुळे अगदी ही आपली रेसिपी छान कुरकुरीत होणार आहे.
तर पहा इथे मी अगदी हाताने असं जोर जोर लावून हे पीठ आपल्याला एकसारखं करून घ्यायचं आहे कांद्यामध्ये. आणि जेवढं आपल्याला घट्ट हे पीठ करता येईल तेवढं इथे घट्ट करायचं आहे. तर इथे पाहू शकता छान अगदी व्यवस्थित हे घट्ट पीठ मी करून घेतलेलं आहे. तर मी तुम्हाला पुढे सांगते की मला किती पीठ लागलेलं आहे. तर बघा इथे मी एवढा कुंडा भरून पीठ घेतलं होतं, त्यामधलं एवढंच पीठ उरलेलं आहे. तर चला पिठाचं एका साईडला ठेवूया. एका साईडला इथे मी कढई गरम करून घेतलेली आहे. कढईमध्ये भरपूर असं तेल घातलेलं आहे. तेल कडकडीत गरम झालं की त्यामध्ये आपल्याला भजी सोडायची आहे. तर इथे पाहू शकता मी व्हिडिओमध्ये अगदी गोल भजी नाही सोडत आहे, हाताने आपल्याला पाची बोटांनी बोटं लांब करून आपल्याला ही भजी सोडायची आहेत. मग ह्या भजीचा आकार खेकडा भजीसारखा येतो. पहा तुमचीसुद्धा करण्याची पद्धत वेगळी आहे आणि माझीसुद्धा करण्याची पद्धत वेगळी आहे, पण तुम्ही एकदा माझ्या पद्धतीने ही रेसिपी केलीच पाहिजे. तर तेलामध्ये सगळी भजी मी सोडून घेते आणि छान अगदी आपल्याला दोन्ही साईडनी सुद्धा खरपूस अशी तळून घ्यायची आहे. अजूनसुद्धा तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर प्लीज एक लाईक करा, साईडचं बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर दोन्ही साईडनी सुद्धा ही भजी छान अगदी मी व्यवस्थित खरपूस अशी तळून घेते. ही भजी लवकर अशी मऊ पडत नाही, छान अगदी कुरकुरीत राहतात. एकदा तुम्ही या माझ्या पद्धतीने करूनच पहा. तर पहा इथे भज्याचा रंग देखील खूप सुंदर आलेला आहे. तर एका प्लेटमध्ये इथे मी सगळी भजी काढून घेणार आहोत. दिसायला सुद्धा अगदी छान दिसतात, तर खायला खूपच चविष्ट लागतात ही भजी. आता पावसाळा सुद्धा सुरू होतोय, त्यामुळे एकदा तरी तुम्ही ही भजी केलीच पाहिजे. तर पहा इथे मी सगळी भजी एका प्लेटमध्ये काढून घेणार आहेत आणि अशाच पद्धतीने इथे मी दुसरीसुद्धा भजी तेलामध्ये सोडून घेणार आहे आणि तीसुद्धा अगदी तेलामध्ये खरपूस अशी दोन्ही साईडनी तळून घेणार आहे. काही जण काय करतात, कांद्याला मीठ लावतात आणि साईडला ठेवतात, पण आपल्याला अजिबात तसं करायचं नाहीये. मीठ टाकला की हाताने कांदा चोळून घ्यायचा आणि लगेच पीठ टाकायला आपल्याला सुरुवात करायची आहे. त्यामुळे अगदी हे पीठ छान अगदी घट्टसर होतं आणि भजीसुद्धा छान अगदी व्यवस्थित कुरकुरीत होतात. तर पहा इथे मी दुसरीसुद्धा भजी तेलामध्ये सोडून घेतलेली आहे आणि ही सुद्धा आपल्या दोन्ही साईडनी छान अगदी खरपूस तळून घ्यायची आहे. अशाच पद्धतीने इथे मी सगळी भजी करून घेणार आहे. तर इथे पाहू शकता आपली भजी तयार झालेली आहे. तर मी थोडी तळली होती, थोडी मी नंतर तळणार होते. त्यावरती मी छान अगदी कमी तिखटाच्या मिरच्या तळून घेतलेल्या आहेत. तर गरमागरम आपली भजी तयार झालेली आहे. तुम्हाला ही माझी आजची रेसिपी कशी वाटली ती मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका.